आज जी श्वान शर्यत झाली तिथं एक नंबरचा मानकरी कृष्णराज ठरला. तर त्याची थोडक्यात आपण आज माहिती जाणून घेऊया. नमस्कार, कसं आजचं नियोजन काय झालं होतं काय?
नमस्कार. आजचं नियोजन झालं एकदम व्यवस्थित.
हा,
काय ना, आज एक नंबर केला, बरं झाला, आनंद वाटला. मागच्या चुकीमुळे आमच्या कुत्रा हरला होता, पण आज कुत्र्यानं केला एक नंबर.
आता काहीतरी सलग बऱ्याच मैदानाचा मानकरी आहे ना?
हा, आतापर्यंत सहा मैदान खेळलो, सहाच्या सहा मध्ये नंबर होते, पहिल्या पाच मध्ये आहे.
किती मैदान खेळला आतापर्यंत? हा हा हा, तर कुठून घेतला होता काय थोडक्यात?
आज एक नंबर केला. आपल्या घरच्याच माझीच आहे, फिनिश गर्लचा बच्चा आहे.
हा, ती फिनिश गर्ल पण बरीच चालली ना मैदानात?
बरे चालेल.
हा, आता चालू सीझनला किती मैदान घेतली तरी एक दोन नंबरची?
एक दोन नंबरची बघा,
एक दोन वेळा खानापूरला एक नंबर आणि
दोन खानापूर एक नंबर,
हा
आज एक नंबर,
आराज एक नंबर आणि परत
हा
दोन मैदानात तीन नंबर आणि
तीन नंबर,
हा,
पुसेगावचा चार नंबर.
पुष्य नंबर चार नंबर.
होय.
हा
आता पुसेगावला पण उतरला का चार नंबरला?
हा चार नंबर,
पुसेगावला राहणार श्वान काहीतरी नंबर करतो कंटिन्यू.
हा नंबर.
तर आता नियोजन कशी राहतील काय याची, काय सांगाल? नियोजन कशी राहतील इथनं पुढची?
आता इथनं पुढे तेच की, आता इथनं पुढे आता एक आठ दिवसानं तो चालू राहणार.
आता रेसर बिसर कशी घेता घरी काय
आता रेसर आठ दिवसानं त्याला आम्ही हे करतो, मैदानाला काढतो बाहेर.
काय काय असतं कसं कसं?
आठ दिवसानं आता इथनं पुढे बघा, आता जाणार, ते दुखापत काय झाली ते बघणार, दोन दिवस रेस्टवर ठेवणार आणि मग तिसऱ्या दिवशी बसणार त्याचा रुटीन चालू.
हा हा हा, आता डाएट बीट काय चालू आहे? कारण कमी वेळात जास्त पळतोय आहे ना?
डाएट आता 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 त्याला डाएट आहे बघा, सकाळची मुंडी असती एक टाइम, दही असतं दुपारचं आणि संध्याकाळचं चिकन.
हम्म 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 आता कसं आहे, कमी वेळात जास्त पळतोय, मग पुढे काय प्रॉब्लेम नाही ना त्याला?
पुढं नाही प्रॉब्लेम, नॅचरली पळतो ना ते.
कसं काय? हा, आता श्वान शक्यतो दोन वर्षानंतर सारंग भाऊ पळतात ना हो?
त्याचं म्हणजे त्याच्या
हो,
मग याचं काय सांगाल, सतरा महिन्यात इतका पळतोय?
सतरा महिन्याचं म्हणजे याची आई सुद्धा अशीच होती,
हा हा
ब्लड मध्येच आहे.
त्याच्या रक्तातच पण आहे आणि शरीर यष्टी चांगली आहे याची, महत्वाची साईज मोठे आणि सेम सेम टू सेम याची आई अशी.
हा, साईजला पण मोठा आहे ना. तुमच्या अनुभवावरनं काय सांगाल सारंग भाऊ, कसं होईल इन फ्युचर तुम्हाला वाटते?
इन फ्युचर चॅम्पियन श्वानच आहे.
हा
त्याचं काय म्हणजे भविष्यातला स्टारच कुत्रा आहे.
हा
जशी आई होती याची तसाच ह्यो पण आहे.
हा हा
आणि येणाऱ्या काळात तुम्हाला समजूनच की कृष्णराज कोण आहे.
हा
सकाळी सांगितलं आपण की लंबे रेस का घोडा म्हणून.
हा सकाळी तुमच्या
हा हा हा
जसा अजून जसा मॅच्युअर होईल, आज आता अनमॅच्युअरच आहे, मॅच्युअर होईल तसा जास्त पळणार.
हा, होय का?
हा,
म्हणजे हा बरोबर म्हणता, सतरा महिने म्हणजे अजून काय नाही, बालिशच आहे.
काहीच
काहीच नाही तो अजून म्हणजे काय काय कुत्रे अजून निघलेली पण नाहीत त्याच्या वयाची.
म्हणजे मोठमोठ्या श्वानांबरोबर आता फडतो तरी तो.
हा
शंभर टक्के आज जे श्वान झाले ते अनुभवाचे आणि एक नंबरचे श्वान सगळ्यांना आज तो हरवून एक नंबर केला.
मग कृष्णराज तुम्ही शिकवताना अनुभवावर शिकवला का तुमच्या सगळ्या?
हा ती
अनुभवाच्या जोरावर सर कुत्री होते तयार.
तिच्या आईबर, म्हणजे आईबर आम्ही फेर टाकलो तिच्या फिनिश गर्लवर.
हा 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 हा
जशी आई पळायची तशी ही बी पळतात.
हा,
कुठं वाढायचं, कुठं आपल्याला ताकद लावायची तिथं लावते ते शंभर टक्के.
जिथे ताकद लावायची तिथंच कुत्री ताकद लावतात, बिना कामाची एक्स्ट्रा एनर्जी वाया घालवत नाही.
एक्स्ट्रा एनर्जी बाहेर घालवत म्हणजे ह्याची आई बी एक्स्ट्रा एनर्जी बाहेर घालवत नाही कधी, धरून पळायची आणि आपल्याला एक शंभर
म्हणजे हा हा हा
खाली मारल्यावर शांत उभं राहणे,
फुटात
हा हा हा
हिथं आलं तरी दंगा मस्ती नाही, कुठं दुखापत करून नाही घेत, असा कुत्रा आहे.
हा,
त्यामुळं हा
स्टॅमिना राखून
स्टॅम्प
शेवटपर्यंत चांगलाच पळतो.
होय का?
हा,
स्टॅमिना राखून पळतो
हा
शेवट अगदी फायनल पर्यंत चांगला
मला वाटतं कमी वेळात जास्त मिळवून दिले म्हणजे बरंच तरी मिळवून दिले तुम्हाला.
बरोबर. आतापर्यंत ज्या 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 रेसला काढलाय त्या त्या रेसला पहिल्या पाच मध्ये आहेच.
होय का?
हा,
सुट्टी मेकर काय सांगाल, सुट्टीला कसं आहे कृष्णराज खाल्लं?
सुट्टीला म्हणजे कवा त्रासच देत नाही, म्हणजे खाली तर पळाय कवा आपल्याला त्रास आजपर्यंत दिलाच नाही त्यानं.
हा. हा.
त्याच्या व्यवस्थित त्याच्या टिपिंगवर तो काढण्यात एक नंबर निघतो.
आता तुम्ही एवढी कुत्री सोडता, आज कसा अनुभव त्याचा सोडताना?
आज त्याचा स्टार्ट लय चांगला होता, आज त्याचा स्टार एक नंबर होता.
हा. होय का?
म्हणजे काढणीतनं जो जे स्पीड होतं ना, एंडिंग पर्यंत स्पीड होतं, म्हणजे कमी जास्त नव्हतं आज त्याचं स्पीड असं होतं. आज तर एक नंबर पळायला.
हा.
होय
तुम्ही आता बरेच मैदान याला जेवढं मैदान फायनल आहे तेव्हा तुम्हीच त्याला सोडलाय?
होय होय नाही नाही मी आज फायनल आज सोडलाय एकदाच मी खानापूरला
हा.
कसं होतं, प्रत्येक मैदानाला काढणे मेकर एक नसतो, प्रत्येकाच्या ज्याच्या त्याच्या चॉईसनुसार
नव्हतं, एक नसतो वेगळं.
पण
काढणे मेकर असते ती.
हा हा हा.
पण ह्यांच्या अनुभवानुसार एक दोन मैदान नंबर मध्ये जाऊ होता तेव्हा ह्यांनी सोडला ना.
हो हाय.
कारण अं, ह्याच्यात कसं सगळं मिळून यायला लागतंय ना क्षेत्रात.
हा, सगळी मिळून.
सुट्टी म्हणा काय म्हणा सगळं सगळं.
हो हो हम्म.
सुट्टीला कसं आहे मग नेमकं खाल्लं काय?
एकदम शांत आहे, एकदम शांत आहे आणि न त्रासच देत नाही कसलाच, शांत उभा राहतो काही.
हा. होय का? फौजी नमस्कार.
नमस्कार दादा.
फौजी काय सांगा जरा कृष्णराज बद्दल?
काय नाही, आज आम्ही ठरवूनच आलेलो एक नंबर करायचा आणि त्यांनी ती करून दाखवलं कृष्णा, म्हणजे आमच्या विश्वासाला त्यानं तडा जाऊन दिला नाही आणि त्याने एक नंबर करून दाखवला.
हा. हा हा हा. हम्म. तर आता तुमचा अनुभव काय सांगायला कृष्णराज बरचा आतापर्यंत?
अनुभव काय नाही, म्हणजे विश्वास अं, तो जपतोय, चांगला पळतोय आणि अजून इथनं पुढं पळेल, चांगलाच पळेल.
हम्म. तुमच्या आठवणीतलं मैदान सांगा की एखादं जाता जाता.
आठवणीतलं पुसेगावचंच मैदान का तर रेकॉर्ड ब्रेक नोंद झालेली त्या मैदानात आणि त्या मैदानात अं, पहिलंच त्याचं मैदान आणि तिथं चार नंबर करणे म्हणजे हे नव्हतं, जोक नाही.
कसं काय? हा हा. पुसेगावचं ना? किती महिन्यात होतं सारंग होतो?
तो तेव्हा पंधरा महिन्याचा
पंधरा महिन्याचा होता.
अरे बापरे, म्हणजे सतरा बी होती कम्प्लीट.
हो, पंधरा महिन्याचा होता
बरोबर आता जानेवारीत येतो असतो
होय का?
पुसेगावची आणि पुसेगाव आणि मानाचं मैदान ते पुसेगावचं
यात्रेच्या मैदानात तो चौदा नंबरला राहिला.
हा हा. म्हणजे जसं आईनं नाव ठेवलं तसं कृष्णराज तुमचं नाव ठेवते.
मानाच्या मैदानात. हो हो आईचं नाव ठेवलंय आणि आईचं भरपूर गुण घेतले त्यानं आणि आईचं नाव करेल इथून पुढं पुढं.
हा हा. कारण अशी वस्तू लागत नाही का हो, श- ना?
हो, नाही लागत नाही,
माणसं किती जास्त आहे ना क्षेत्रात धडपडतात,
शंभर टक्के.
लाखो रुपये लावणारी माणसं आहेत आज, पण लाखो रुपयाची पैसे ज्यांच्याकडे आहेत त्यांच्याकडे श्वान नाहीत लाखो रुपयाचे.
हो, हम्म घडला पाहिजे.
फक्त घडलं पाहिजे आहे ना.
माग टीमचं पण भरपूर कष्ट आहे ते.
होय का? कोण कोण असतं?
अं, ह्यो अक्षय चव्हाण आणि मोहन आहे, मोहन साबळे आणि हे काय आदित्य पवार आणि आपला मंदार जाधव आणि हे
हा. म्हणजे पोरांचं बरं सहकार्य आहे. हा
सारंग.
सारंगी, म्हणजे बऱ्याच अं, ह्यांचं ज्यांचा अनुभव आहे त्यांच्याकडनं अनुभव भेटला, चांगलं ही प्रोग्रेस आहे कुत्र्याची.
हा.
आणि मेन म्हणजे ओमकार भाऊजींचं स्वप्न साकार करतोय तो.
होय ना?
हा, ओमकार भाऊजींचं, हा ओमकार भाऊजीचं स्वप्न साकार करतोय.
फौजी सीमेवर असून बघत बसत आहे ना.